पाटील, क्या बात आहे. पाटेकर मोसारे आणि पाटील वाजे दुंदरे. नाही, वाजेला पण सगळे पाटील आहेत ना जवळजवळ प्रत्येक गावानं आहे. गुजरातमध्ये पटेल. चला याला बघा जरा थांबवला. सार्थक पाटील तयार. संघाच्या वतीने शेवटचं षटक. पहिला चेंडू सार्थक पाटील यांच्या पटारीमधला. संघाची धावसंख्या पंधरावर. अटॅकिंग आणि हा अकरा दिला खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा भेदक चेंडू आणि फलंदाज या ठिकाणी बाद होईल. जबरदस्त गोलंदाजी, अप्रतिम मारा. काय बॉलिंग अटॅक चालू आहे दुंदरे संघाचा. सगळे लॉक करून आले टाळा घालून. ब्रँड संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्या सर्व स्पर्धेची बोलबाला, ज्याचा गाजावाजा गवगवा अशी भन्नाट स्पर्धा. वर्ष जरी पहिलं असलं परंतु अतिशय लेखनं लाजवाब आयोजन. नवीन वनडाऊन फलंदाज धीरज जांभळे आणि हा हाफ ट्रॅकर होता. पुन्हा एकदा चांगलं फिल्डिंग, अफलातून delivery, what a magnificent fielding. आणि फलंदाज सार्थक पाटील हॅट्रिक ना रे? हा बोला. तर आहे का हॅट्रिकला आहे इकडे? हॅट्रिक हॅट्रिकला लावा. विधान हॅट्रिक सार्थक पाटील दुंदरेवाले लावा. शेवटचा हात मारून जा जरा प्लीज. काय हात घाला जरा शेवट. काय हे उत्तर पूजा आहे.
दुंदरे गावाचा
सार्थक पाटील हॅट्रिकच्या उंबरठ्यावर. Is on hat trick. दोन चेंडूमध्ये दोन बली. काय बॉलिंग आहे, भेदक मारा केलो प्रतिस्पर्धी संघ. टोटली बॅकवॉटर संघ उतरलीला झालेले दमछाक, पिछेहट, शरणागती माघार. मागच्या सामन्यामध्ये चिंचवली संघाने जबरदस्त फलंदाजी केली होती. चाळीस धावा कुठल्या होत्या. आणि ह्या flighted delivery, that should be dot delivery. फक्त राहिले तीन बॉल.
शिट्ट्या टाळ्या कडकडाट, तुडुंब गर्दी दुंदरे गाव. आणि बघूया मेडनचा आवाज आला तर. आणि पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी, परंतु धाव मिळेल मात्र. त्या एक्सेपच कुछ फायदा, something is better than nothing. तर संघाची धाव संख्या झाली सोळा व sixteen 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 no runs, पंधरा. आणि राहिले बॉल दोन, बॉल बॉल दोन. सार्थक पाटीलने मात्र दमदार गोलंदाजी केली तिन्ही मॅच मध्ये, म्हणजे प्रबल दावेदार असेल. टू बॉल्स टू गो, पाचव्यांदा सार्थक पाटील. ओ क्लास डिलिव्हरी, काय जबरदस्त गोलंदाजी सार्थक पाटील, भेदक मारा केला आणि गावदेवी चिंचवली संघाला दिला या ठिकाणी. आणि येणारा फलंदाज शेवटचा चेंडू खेळण्यासाठी सार्थक पाटील दिली फक्त इनमिन एक धाव, एक पण नाही. maiden over निर्धाव. बघूया शेवटचा बॉल जर निर्धाव टाकला तर नक्की दुंदरेवाले सार्थक पाटीलला डोक्यावर घेऊन मिरवतील. प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद, ज्यानं एक आरोली गोंधळ ठोकली होती त्यांच्या समर्थकांनी की maiden टाका maiden टाका, अरे पण खिशात हात घाल ना, नुसता आवाज काय देत आहे. चला शेवटचा चेंडू, धावा फक्त इनमिन पंधरा. पहिल्या षटकात सात, दुसऱ्या षटकात आठ आणि हे षटक निर्धावच्या उंबरट्यावर मिस्टर सार्थक पाटील तयार बॉलिंग मार्कवर. लास्ट डिलिव्हरी आणि हा आउटसाइड ऑफ स्टंप अशा प्रकारे हा जवळ जवळ
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. मेगा फायनल मध्ये maiden षटक आजची रात्र सार्थकने गाजवली आणि जबरदस्त maiden षटक.
काय भन्नाट स्पेल टाकला आणि जिंकण्यासाठी फक्त अतिशय lowest.
Yes sir, I think batting team review घेते, वाईट साठी त्यांना चेक करायचंय.
थांबा थांबा जरा, मागाशी मला देखील डाऊट आला होता. थांबा जरा, मैदान सोडू नका प्लीज.
चला थर्ड अंपायर या ठिकाणी चेक करतील. या शिवदास वाघमारे सर. खरं
या ते या या लवकर या. तेलात डोले घाला नाही तर डोळ्यात तेल घाला. <laughs>
तर फेअर डिलिव्हरी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. maiden षटक मेगा फायनल मध्ये सार्थक यांचा.
आणि या स्पर्धेमधले किती आहे maiden? सहावा. अच्छा, अच्छा. आणि फायनल मधले maiden षटक होणारा पहिला जबरदस्त गोलंदाज. जिंकण्यासाठी फक्त इनमेन सोळा धावांची गरज इन एटीन डिलिव्हरीज. जवळजवळ म्हणजे पाच पॉईंट तेहतीस असं आस्किंग रन रेट असेल. फार कमी.